नमस्कार, Tasty Bite With Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल ड्रायफ्रूट्स बर्फी बनवणार आहे. मार्केटमध्ये मिळणारी बाराशे ते पंधराशे रुपये किलो असणारी बर्फी घरी अगदी स्वच्छतेत चांगल्या क्वालिटीचे साहित्य वापरून पाचशे ते सहाशे रुपये खर्चामध्ये आपण ही एक किलो बर्फी बनवू शकतो. बर्फी बनवताना मी साखर गुळाचा अजिबात वापर केलेला नाही. फक्त आणि फक्त दोन टेबलस्पून तुपामध्ये ही बर्फी तयार होते आणि ही बर्फी करताना मी पाकही केलेला नाही. या साहित्यामध्ये तुम्ही बर्फी किंवा लाडू बनवू शकता. चला तर आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं मी अडीचशे ग्रॅम अशी ओलसर असलेली खजूर बिया काढून घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम काजूचे काप करून घेतलेले आहेत. पन्नास ग्रॅम बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तीस ग्रॅम अक्रोडचे काप करून घेतले आहेत. वीस ग्रॅम मनुके घेतले आहेत. वीस ग्रॅम पिस्त्याचे काप करून घेतले आहेत. तीस ग्रॅम मगजबी घेतले आहे आणि एक टेबलस्पून इथं मी खसखस घेतलेली आहे. साहित्य थोडंफार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तर तूप गरम झालं की तर बदामाचे जे काप करून घेतले आहेत ते सगळे घालायचे. गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला बदाम आहेत ते छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बदाम भाजताना आपल्याला जास्त लालसर कलर होईपर्यंतही भाजायचे नाही. थोडासा लालसर कलर दिसायला लागला की लगेच हे बदाम आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा थोडे लालसर दिसायला लागले की यातलं तूप निथळून मी सगळे बदाम काढून घेतले. त्याच तुपामध्ये काजूचे काप घालून काजूही आपल्याला असे मस्त लालसर होईपर्यंत, थोडेसेच लालसर होईपर्यंत भाजायचे आहेत. काजूचा कलर बदलायला लागलेला आहे की लगेच मी तुपामधून हे काजू काढून घेतलेले आहेत. त्याच तुपामध्ये मी अक्रोड तळून घेणार आहे. बघा अधूनमधून हलवत साधारण अर्धा मिनिट आपण हे अक्रोटही तळून घेतलेले आहेत. अक्रोड तळून झालेले आहेत. आता तेही आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एकाच प्लेटमध्ये सगळं साहित्य मी तळलेलं काढून घेत आहे. आता त्याच तुपामध्ये मगजबी आणि मनुके घालून थोडेसे आपल्याला हे फक्त भाजून घ्यायचे आहेत. ते भा भाजत आले की लगेच त्यामध्ये मी पिस्त्याचे केलेले काप घातले, कारण पाक पिस्त्याचे काप आहेत ते पातळ असल्यामुळे लगेच भाजले जातात. मगजबी ही असे तडतड उडायला लागले की लगेच हे सगळं साहित्य मी इथं प्लेटमध्ये काढून घेतलं. आता त्याच तुपामध्ये घेतलेली सगळी खजूर घालून घ्यायची. खजूर ही बघा ओलसर आहे. इथं मी खजूर जे आहे ते फक्त बिया काढून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये अजिबात बारीक करून घेतलेली नाही, कारण ही खजूर गरम झाली की थोडीशी अशी मेल्ट होते आणि लगेच ती अशी मऊसर होते, त्यामुळे मिक्सरमधून काढायची गरज पडत नाही. पळीने मी थोडीशी अशी कढईमध्येच असं थोडी दाबून घेतली तर तुम्ही पाहू शकता खजूरचा अगदी छान इथं लगदा तयार झालेला आहे. आता खजूर आपली अशी मेल्ट झाली की त्यामध्ये तळलेले सगळे ड्रायफ्रूट्स मी घालून घेतले आणि साधारण आता हे सगळं एक मिनिटभर आपल्याला गॅसवरती मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे खजूर ही छान मस्त मेल्ट होते आणि ह्या सगळ्या साहित्याला अशी व्यवस्थित चिटकली जाते. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite With Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सगळं मिक्स झाल्यानंतर कढई मी थंड होण्यासाठी ठेवली. तर जे एक चमचा आपण खसखस घेतली होती मी इथं तडका पॅनमध्ये घालून थोडीशी हलवून ही खसखस आहे ती भाजून घेतली आणि तीही थंड व्हायला ठेवली. मग आता हे आपलं सगळं मिश्रण आहे ती खूप थंड नाही, थोडंसं कोमट आहे. इथं मी पोळपाटावर प्लेन असा प्लॅस्टिकचा थोडासा जाडसर असणारा पेपर घेतला, तो ठेवून घेतला आणि त्यावरती हे सगळं साहित्य असं आहे ते सावकाश ठेवून घ्यायचं. झाऱ्याला लागलेलं हे मी हे काढून घेतलं आणि आता याचा आपल्याला रोल बनवायचा आहे. रोल ही अगदी सहज बनला जातो. थोडासा प्रेस करत करत या पद्धतीने आपल्याला पुढं आणत याचा असा रोल बनवायचा आहे. आता या स्टेजला तुम्हाला जर बर्फी बनवायची नसेल तर तुम्ही थोडंसं कोमट झालं की याचे लाडूही बनवू शकता. रोल असा करून घेतल्यानंतर थोडासा मी पोळपाटावर त्याचा फिरवून एकसारखा बघा इथं करून घेतलेला आहे. असा साईडनंही थोडा दाबून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त इथं आपला रोल तयार झालेला आहे. रोल थोडा साईडला करून घेतला आणि भाजलेली खसखस आणि थोडेसे पिस्त्याचे काप मी इथं साईडला घालून घेतले आणि आता रोल हा केलेला आहे तो यावर त्याचा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे या रोलला अगदी छान अशी खसखस चिटकली जाते आणि पिस्त्याचे कापही लागले जातात. रोल असा फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त खसखस चिटकलेली आहे. यापेक्षा जास्त खसखस खसखस आहे ती लावू नका, कारण खसखस जास्त झाली तर खाताना अशी थोडीशी कचकच लागते. त्यानंतर रोल असा मी या प्लॅस्टिकच्या पेपरमध्ये फोल्ड करून घेतला आणि आता हा रोल पंधरा ते वीस मिनिटांसाठी मी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. वीस मिनिट झालेले आहेत. फ्रीजमधून मी हा रोल काढून घेतला. तुम्ही पाहू शकता असा थोडासा कडक झालेला आहे सेट झाल्यामुळे. आता हा रोल आपण कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त हा रोल कट होत आहे आणि अगदी छान पाहता क्षणी खावीशी वाटणारी आपली ड्रायफ्रूट इथं बर्फी तयार झालेली आहे. बघा अगदी सहज हा रोल कट होत आहे. अगदी सुंदर मस्त बर्फी इथं आपली सगळी कट करून झालेली आहे. तयार बर्फी इथं मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा अजिबात साखर गूळ न वापरता किंवा साखरे गुळाचा पाक न करता अगदी परफेक्ट मस्त अशी आपली ड्रायफ्रूट्स बर्फी इथं तयार झालेली आहे. आणि अशी बर्फी तुम्ही रक्षाबंधनला यावर्षी नक्की करून पहा. बनवायलाही खूप वेळ लागत नाही आणि अशी बर्फी तुम्ही बनवून बरेच दिवस ठेवू शकता. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.